आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझे आवडते शिक्षक या विषयावरती दहा ओळी निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझे आवडते शिक्षक. माझे आवडते शिक्षक श्री पवार सर आहेत. ते आमचे वर्ग शिक्षक आणि ते आम्हाला मराठी विषय शिकवतात. मराठी हा विषय ते खूप छान शिकवतात. त्यांची शिकवण्याची पद्धत सर्व विद्यार्थ्यांना समजेल अशी सोपी आहे. त्यांचा स्वभाव खूप प्रेमळ व दयाळू आहे. ते नेहमी आम्हाला मदत करतात, छान गोष्टी सांगतात. सर्व विद्यार्थ्यांकडे ते खूप बारकाईने लक्ष देतात. ते आमच्यावर चांगले संस्कार करतात. पुस्तकी ज्ञानाबरोबरच बाहेरील जगाशी व ज्ञानाशी ते आमचा संबंध जोडतात. मी खूप भाग्यवान आहे, कारण पवार सरांसारखे आदर्श शिक्षक मला लाभले.